लय दिवसात लाईव्ह चालू केली मी. मला काय माहीत, मला माहीत आहे एवढं कोणी येणार नाही ते भाऊ बहीण आपली. चला पटापटा या. एक जण आलं बघा, लाईक करा भाऊ बहिणींना. हाय हाय बोला. हाय दादा, हा हाय. आपण जेवण केलं? जेवण केलं? आला जेवा का? आला आला जेवायला. हाय बोला. अजून नाही जेवलो. लाईक करा भाऊ, लाईक करा. हाय दायची जान कोण आहे? प्रशांतसाठी हॉटेल भाग्यश्रीला येतो का जेवायला? कशाला आता? एक नंबर जेवण, एक नंबर. साहेब साहेबांचा रुबाब मराठा. आय जेवला का? अजून नाही जेवलो ताई. मोबाईल कोणाचा घेतला? नवा घेतला मोबाईल. ताई कुठे गे आहे भैया? बोला बोला बोला. दादा जेव जेवला का? अजून नाही जेवलो. विद्या येणार आहे का नाही मला नाही माहिती, ती द्यायची का नाही ते मला नाही माहिती. लाईक करा बाबा भाऊ बहिणींनो. सत्तावीस जण लाईव्ह आहे, सत्तावीस जण. पटापटा चला लवकर, पटापट चला, लाईक करा.
भात भाजी. अरे.
हा काय योगी कुठे आहे? कधी जाणार योगी? नाही नाही, तिला ती गेलं तिकडं नाही, त्याला मी लावायचो.
वास येतोय हिवाळा पोरगं ओतलेला.
इथं नको आहे भाऊ बहिणीनो डबा डबा मग इथं कोण करायचा भाऊ बहिणीनो डबा? काय मग जायला डबा को कोण सकाळ सकाळ उठायचं या, म्हणून हिला इथं इथे ठेवली मॅच. तिकडे त्याला लावायचे पण नाही काहीच ना आता भाऊ बहिणीनं. दोन लाईक केलं ते लाईक करा. पाऊस आहे का? पाऊस येतो बरं का, पण लय इतका नाही, इतकं पण नाही येत पाऊस. एकेचाळीस जण लाईव्ह आहेत, एकेचाळीस जण आणि लाईक दोन आहेत लाईक फक्त. भाऊ बहीण सपोर्ट करा, सपोर्ट करा कृपाला. चला पटा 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 पटा, चला लवकर चला. तो त्याच्या नंबर म्हणजे काय? तुमच्या गावात खानावळ नाही का? महिन्याची खानावळ लावायची नाही तर नाही कुठं नेमकं पण नाही आणि कुठे इंदापूरात पण नाही खानावळ तसले. मी लाईक केलं दादा, हा thank you बरं का. भीम कधी भीम की देवानी, आपण कुठून लाईव्ह घेतात बरं? इंदापूर, इंदापूर. विद्या का सोडून गेली ती तिला माहिती बघा भाऊ बहिणीनं, मला माहित नाही काय ते. तिनं सोडलं मला ते. लाईक केलं, हा thank you like केल्याबद्दल. चला पटापट लाईव्ह चला. तुम्हाला सांगतो भाऊ भाऊ बहिणीनं मी काय घेतलं मोबाईल तुम्हाला सांगतो. नव्हता घ्यायचा बरं का मला मोबाईल, पण काय झालं तर भाऊ बहीण ते त्या मोबाईलचा त्या का कॅमेरा त्यातले पांढरं पांढरं दिसायचं, त्याच्यामुळे मी भाऊ बहिणीनं बघा ते मोबाईल दिला आणि बघा हे घेतला आता मोबाईल भाऊ बहिणीनं मी नवा. योगीच्या निर्णय सो सोडला का नवऱ्यानी? नाही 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 नाही, असं अजिबात नाही होत. म्हणजे त्यांचं काय नसतं भाऊ बहिणी दाजीचं, ते जाय राहा, त्यां त्यांचं काय नसतं एवढं. आवी लग्न कधी करतोय? एखादं पोरगं बघा की लग्न करतो मग. भावा निमगावमध्ये कुठं राहतो? निमगावमध्ये म्हणजे निमगावात नाही बरं का राहत मी, ते तिथनं थोडं एक दोन म्हणजे चार पाच मीटरवर वरकुट खुर्द मग गाव आहे, उरकुट खुर्द, तिथं तिथं आम्ही असतो. दोन तीन हजार खानावळ ला दिली तर महिनाभर बिंग बिन बिनकर मग काय. विद्याला काय कंटेंट कट कट केलं का? नाही नाही नाही. नमस्ते दादा, जेवण झालं का? अजून नाही झालं जेवण.
तुमचं जेवण झालं का? लाईक करा, लाईक करा भाऊ बहीण, लाईक करा. साठ लोक लाईव्हला आहेत, साठ भाऊ बहीण आपल्या लाईव्हला आहेत, साठ जण. लाईक केलं नऊ. लाईक करा, लाईक करा. कोणी असलं कोण आहे काय माहिती. कोमल यस. आवलो आवलो झोकलो. कोण आहे? भावा आवी भावा बहिणींना बरोबर चांगलं राहतं जा. तेच आहे आता तुला अविनाश, तो खूप चांगला आहेच. मी विमला पवार. हो का? बरोबर विमला ताई. यूट्यूबला बघून स्वयंपाक शिकतोच आता. आणि ते तर करावंच लागलं आपल्याला भाऊ बहिणींनो. आम्ही दादा लाईक लाईक केलं, thank you बरं का. जेवला का आवी? तुझा नंबर दे.
चल
नाही, नंबर ना देऊ शकत मी. नंबर देत कोणा कोणाला मी.
करा.
काय रे?
औ.
हॅलो म्हणा, हॅलो.
Hi hello.
कुठं आली या?
अंकल कुरकुर आणलाय.
गेलतो देवाच्या पाया पडाय, आलोय देवाच्या पाया पडून.
पाऊस पडतो हा इथं पाऊस लय असतो तो तिकडं असतो का पाऊस? आवलो बोला बोला.
लाईक करा भाऊ बहिणींना पटापट बर.
कुरकुरा पाहिजे.
हा व्यायाम करत जा.
कुरकुरा पाहिजे.
बर बर.
कुरकुरा.
हाय योगिता ताई.
हाय.
योगिता किती दिवस राहणार?
इथंच.
पाऊस दाखवावी आता ना पाऊस. आवलो जो आवलो आवलो जो आवलो आवलो आवलो. बोला बोला पटा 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 चला. लाईक केलं तेरा, लाईव्ह आहे ती साठ. योग्य कर. योगिता किती दिवस
इथंच आहे मी.
जात ना तिकडं आता ते. आता हिला येतात मी तिला ठेवून घेतली या. आवाज कसला येतो? फॅन लावलात फॅन.
गरम व्हायला लागलंय.
गरम व्हायला लागलाय गरम. झालं का योग्य योग्य कर.
आव्यानं मोबाईल घेतलाय नवा, लय टेन्शन दिलंय आव्यानं, काय सांगायचं.
दुसरे जाणार, सासरे जाणार.
जेवायचं बरं.
जेवायला काय केलं?
नको जेवायला आम्हाला.
जेवायला
का?
नाही आम्हाला जेवायचं.
वहिनीनं काय केलं जेवायला काय माहिती भाऊ बहिणींना.
तुम्ही जेवून आलाय.
अजिबात खायचं बीचं नाही आम्हाला तुमचं.
होय.
हो.
उद्या.
उद्या बी नाही खायचं.
सात सात जण लाईव्ह आहे, चौथा लाईक केलं, चौथा लाईक.
आम्ही करून खाऊ, आम्हाला हात दिले ते देवाने दोन दोन.
हो बया.
सुरेखा सांग बोलणं होतंय का?
एक नाही दोन दोन दिल्या ते.
कदा
बोलू बोलू.
एवढं फरशी बिरशी पुसून घ्या तेवढे उद्या
दोन हाताने.
सासरे
हिवाळ्या
लई वास यायला
का जाते?
वास.
लागली अहो.
आ लय वास येते घरात.
सासरे का जात नाही? दाजी
येते तुला, येते का नाही?
येते तर.
भुकतो
आणि मग
हिवाळ वास.
भुकतो.
सेंट मारा म्हणले की
अरे मला वाटलं पाऊस येतोय.
शर्ट काय आम्ही ह्याच्यावर माराय, तुझं पोरग वाकल्यावर माराय आणलाय काय आम्ही?
देवा आवाज किती येतोय, पाऊस पडल सारखा.
उलिसा मारा तवर तात्पुरता वास चांगला.
माझ्या पीठपीच्या माझ्या माझ्या बर षडयंत्र परत रचायला लागले ते बरं का भावा बहिणींना. पण असू द्या चला, मी आता कुणाला काय बोलणार नाही बरं का, कारण की न बोललं एवढं चांगलं आहे.
ओपो ओपो.
आपल्या डोक्याला टेन्शन नको. मेंदूच्या गोळ्या चालू आहेत त्या मला आधीच.
स्वतः करून खा, गेला लाव तिच्या गावाकडे.
नाही जाणार.
आवलो योगी कुणाला बोलते? तू कोणती तुम्हाला बोलते? वहिनीला बोलते, वहिनीला.
मी नाही कुठं जायची. आ
योगिता ताई सासर
नको, नाही खायचं त्याला, तू खा.
सासरे कधी जाणार?
नाही जायचं सासरे, नांदायचं नाही.
सकाळी काय
मी सांगितलं ना तुम्हाला मी सासरे जाणार नाही म्हणून.
पळत जा सकाळी.
लाईक करा पटापट तेवढं.
येते येता मी तर तुला ठेवून घेतलंय भाऊ बहीण, मला डबा नकोय पुरवायला पण.
आव्या काम करणार, मी आव्याच्या जेव्हा बसून खाणार.
प्रश्नांचे उत्तर द्या. योग्यता काय बनवलं जेवण?
काय नाही बनवलं, देवाला गेलतो तिकडं भात भाज्या खाऊन आलो या.
बाबून आज आहे पौर्णिमा, गुरुपौर्णिमा आहे.
नाही खायचं त्याला, खातो.
तर आम समच्या भाऊ बहिणींना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नंबरचा मोबाईल आता कसा का तुम्हाला भाऊ बहिणींना
किती हजाराचा मोबाईल घेतला आहे? ते पण ह्या डबड्यानं जाऊन आणलाय अठरा अठरा हजाराचा मोबाईल डबड्यानं. त्याचा पहिला चांगला मोबाईल होता, त्याला मी म्हणते यार मोबाईलचं तू काय नाही झालं, चार्जर जळलाय चार्जर जळलाय, पण ह्या टोनक्यानं ऐकलं नाही माझं.
दाखव की मोबाईल नवीन.
आता कसं दाखवायचं, त्याच्यावर लाईव्ह चालू आहे.
आता दाखवायचा कसं आता? याच्यावर लाईव्ह चालू केलं भाऊ बहिणींना.
ह्यो माझा मोबाईल तुम्हाला सांगती, सहा वर्ष झालं. ही मायरीचा दुसरा बर्थडे चालू, दुसरा बर्थडे होता मायरी दोन वर्ष.
कसला घेतला मोबाईल बघू.
तुम्ही गुरु केला आहे का? नाही, मी ना गुरु केला.
नाही नाही गुरु नाही केला, पण मी गेली होती होम ही करतात ना.
भावाने मोबाईल घेतला म्हणून लगेच भावाला इरत झाले का नाही? लगेच पाडला का नाही बंद?
ए बाबा नो, आम्हाला तुम्हाला काय बोलायचं नाही रे, आम्ही कोपरापासून हात जोडतो.
हा? काय मिळावा, कशाला बोलताय तुम्ही?
माझ्याविषयी परत ह्यांची षडयंत्र रचायचे चालू झाले ते भावा बहिणींना.
षडयंत्र हे रचायचं काय संबंध आहे? षडयंत्र तुमच्या दोघाचं आहे षडयंत्र.
का बरं उद्या दाखव.
शरे आयो, आम्ही दोघं किती मिटिंगला बसतो पिंके दिवसभर, माहिती आहे ना तुला?
काय काय आहे मला माहित आहे.
है का नाही? तुझी बायको राखा नाही आम्हाला दिवसभर
राजू आला का? हा राजू आला.
छोटी भाई, छोटा भाई.
राहायची माझ्या आता लय भांडण.
काय?
क्रॉस मध्ये चाललेली आहे ती आता सध्या.
त्याची बायको रोज राखण करते आम्हाला. मीटिंग चाललंय, डिसिजन चाललेलं असतं आव्याचं आणि माझं षडयंत्र.
लाईक करा, लाईक करा.
तुमच्यासारखं तुम्हीच हुशार आहे.
आमच्यासारखं आम्हीच हुशार आहे हो, आमच्यासारखं आम्हीच.
षडयंत्र आहे.
ए तू जातो का? ए लाकूड दे रे. जातो का नाही तू?
एकशे सोळा लाईव्ह लाईक, सोळा लाईक केल्यात, लाईक करा.
आणि नुसतं मोबाईलचं चार्जिंगचं फूट खराब झाला. आमचा मोबाईल गेला चोरीला म्हणून आम्ही घेतला.
पेलो नाही करायचं.
तुझा चोरीला गेला बावीस हजाराचा मोबाईल,
हा, माझा कितीचा बी जाऊ दे, जाऊ दे.
बावीस हजाराचा. आणि लोकांना सांगतो मी सदोतीस हजाराचा मोबाईल वापरतोय.
बोला पटा पटा पटा.
माझी क्लिअरिटी कशी हाय?
आणि मग केवढ्याचा मोबाईल आहे? सदतीस हजाराचाच आहे आणि कितीचा आहे?
म्हणजे मला तू ऐका पण करतो काय माझा मोबाईल हँग होतोय म्हणून?
तुमच्याकडे करा फोन.
तुला काय संबंध? तुला काय आहे का राजू
ए राजा, तुला बोलू नकोच.
काय करायचं भावा बहिणींनो, राहू द्या.
तुम्ही नका शानपणा करू
राजू दादा,
काय तुला का नाही मग लय काठीनं फुडू फुडू घेईन मी.
बहीण भाऊ. तुमच्या
बडे बडे छोटे छोटे
राजू दादा
तुमच्या अंगात माझी बीपी वाढते आता, मी बोलत नाही का?
क्रॉस.
तुझा बीपी वाढू दे नाही तर तिकडं शुगर वाढू दे.
चला जेवाय, चल की पोरी जेवाय.
घरी यायचं नाही तो.
ए तू इकडे यायचं नाही आमच्याकडं.
माहिती इकडं बी नाही तिकडं बी नाही, मध्येच.
कोण यायचं नाही तिकडं, बाहेरच पडायचंय
आमच्याकडे यायचं नाही तू.
बाहेर.
राजूकडे दे.
तू तिच्या आई बापाचं म्हणणं आहे आमच्याकडे यायचं नाही. चल निघ उठ.
ए आईचं नाही म्हणून. चले चल की जेवण करायला.
रात रात कधी काय?
का ती पोरगी जाते का?
चल मशे, चल की जेवाय.
बघा ऐकते का आई बापाच?
तुला बी हिंडायची सवय लागली का?
आई बापाचं ऐकते का बघा पोरगे.
बरं तुम्ही म्हणा जेवायला तर.
हे जा जेवायला का तुझ्या घरी उठ. अजिबात आमच्या इथे येऊ नको. आम्ही दोघाला वाळेत टाकलंय, आव्याला आणि मला वाळेत टाकलंय.
राजू भाऊ माणूस आहे. हवेची खेळायची सोय करा.
काय नाही जा की तुझ्या बाप बोलावतोय तुला दम देऊन.
कोणाचं हवेची खेळ हे असं कोणी बोलतं भाऊ बनवून घाण घाण, लक्ष द्यायचं ना त्यांच्याकडे, फालतू बोलते ते.
जिंदगी काय जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी का. आता आव्यान मी कसं झालंय बरं का आव्याचं आणि माझं एकांत एकांत.
कहाणी
ह्याला नाही बायकोचा आधार, मला नाही नवऱ्याचा आधार. पडलो दोघं वनवाशी पाखरं, आई बाप नाही.
माझे मी तुला तुलाही झोपलं
तुझा तुझ्या बाप तुला बोलावतो या.
चॅन.
जा का तुझ्या बापाकडं, आई बापाकडं तुझ्या.
एकशे सव्वा जण लाईव्ह आहे, एकशे सव्वा जण लाईक सतरा केलं ते.
भावा बहिणीला लाईक करा की का गरीबाला सपोर्ट करा.
जाऊ द्या, बोलू दे, नको टेन्शन घेऊ.
कोणी कर
मस्त खुश राहा सगळे. लग्न कधी करणार?
करायचंय की पोरगी भेटल्यावर.
एखादा पोरगा बॅग तुम्हाला म्हणले की मग लग्न करतो.
मला टेन्शन आलंय आता, माझं डोकं दुखायला लागलं.
आता कुठं तात्याला जेवढं असं बा बा भाऊ बोलू नको, पोट भरून जेवण आले असं.
नाही बाबा, पोट भरून एक पुरी खाल्ली मी आणि थोडा भात.
आमच्याकडे मुले भरपूर आहेत.
ए योगा मला ओळखले का?
योगा मला ओळखलं का सीमा?
सीमा बोला की सीमा ताई काय म्हणता?
माझ्या मी तुला हे लय दिवस झाले. एकाने असले फालतू बोलते ते फालतू.
काय काय म्हणताय कोण?
लय दिवस झाले आवेचं खेळ बंद आहे असं.
हो, खेळ बंद आहे आता, काय करायचं?
बाऊ टाटा.
खेळ खेळायला बाहुलीच नाही त्याला,
भावनेच आहे की.
म्हणून खेळ बंद आहे. काय करायचं? हाय का एखादी बाहुली असली तर सांगा तुमच्याकडं, म्हणजे भांडे कुंडे खेळत बसल ती बी. आहे का नाही?
मग काय,
नवरा नवरीचा खेळ.
गोटा गोटा का खेळ.
जा की तू तुझ्या आई बापाकडं ग बाय.
नाही.
जा जेव
ना.
तुझ्या बापाने धमकी, ह्याच्या हिच्या बापाने धमकी दिली या, आमच्याकडे यायचं नाही म्हणून.
काय काय करते योगी? काय नाही, तुम्हाला बोलते, बोला.
झोपली. चला आता आव्याचं लाईव्ह झालं, मी माझं लाईव्ह घेणार आहे आता.
लाईक करा भाऊ, लाईक करा.
लायकच करा माहिती.
तेवढे एकशे एकसठ आहे ती लाईक, एकोणीस लाईक केलं तर या.
किती हालावीचे नाही आव्याचं हाल होतायचं, मी आहे की.
आव्याचे लग्न के केव्हा आहे?
काय करायचंय पोरगी बघून.
आव्याचं लग्न केव्हा आहे? भावाला आणि की भावाला आणखी भावली आणखी त्याला मेडिकल बद्दल मिळते.
भेटते काय मेडिकल मध्ये?
काय बोलताय राव, लाज नसल्यावानी. कोण आहे?
काय माहिती मेडिकल मध्ये. तुम्ही तसलं का खेळ खेळताय का काय?
सी डी जी सी.
तुम्हाला ऍड्रेस पण माहिती आहे कुठे भेटते ती.
एखादी बघुल्याचं डायलॉग बोल ना, दाखव की लाईव्ह भर. दिवस झालं एक ऐकलं होय का? जेवण झालं का योगिता?
जेवण माझं झालं.
योगीला घरदार आहे की नाही?
नाही मला.
एखादा बघुले डायलॉग बोलून दाखव की.
हा भाग्यश्री बाई आल्या, भाग्यश्री बाई आल्या कुत्र्याचा डीपी ठेवून.
लय दिवस झालं ऐकलं.
अ भाग्यश्री, घर नाही दार नाही, खाली हात आए खाली हात जाएगा. किसी का घर?
एकोणीस एकोणीसच घर आहे.
मुझे घर नहीं दार नहीं, कोई नहीं.
हाय योगा. काय जेवली योगी?
मी खाल्लं, देवाला गेलेली गुरुपौर्णिमेला, भात भाजी.
योग्य योग्यता आवी
डोळ्यात तसलं कुंकू गेले, लाल झाले डोळे.
आवी जेवला का? नाजूक मी नाही जेवलो, ते जेवून आली या.
अहो का हिच्या बापाने हिला हाणून मारून अं, चल म्हणत होता तर ही पोरगी काय जाय नाही. जा तिकडं तुझ्या आई बापाकडं.
माझं भुगलं हाय.
नाही.
नाही
नाही.
जा की बाप बोलावतोय तुझा.
नाही.
हं.
बघ मोबाईल पडला माझा, फुटला बघ.
पडलं काहीतरी.
फुटला गरीबाचा मोबाईल झाला चिंद्या चिंद्या. फुटला डिस्प्ले, गेला डिस्प्ले. आता काय करू, कुणाला सांगोय?
लवकर पटापटा पटा चला, लवकर पटापटा.
कुठे गेला?
हॅपी हाय योगिता ताई, अविनाशा बोला बोला.
बघ तिथं पडलाय खाली, फुटला का बघ.
विद्या लोंढे.
अयो अयो अयो.
अगं, आता तुझा मोबाईल गेला बेड खाली.
जेवला का? अजून ना जेवलो.
आ?
ऑनलाईन मागव भावली
गेला तुझा बेड खाली आज.
अयो बेड खाली गेला?
आवीला नाहीतर मी नाही.
नाही बाटली पडली.
गप्पा लाका काय बी नका बोलत जाऊ.
अयो.
तुला वाटलं ना मोबाईल पडला.
अरे बोलू दे की बोलणारांना.
काय फालतू बोलतो ती या.
फालतू बोलू दे, कसं बी बोलू दे, त्यांना बोलायचं तसं बोलू दे. बोला बाबा नो बोला, घ्या तुमच्या जिभेचा हावडा फिरून तुम्ही. जसं बोलायचं तसं बोला, बोलून घ्या तुम्ही.
K G L U H T L.
तुम्हाला तोंड दिलंय देवानी, मग गरिबाची तुम्ही चेष्टा करणार.
मग नका राव करू मस्करी. ह्यांना हॅलो म्हणा. हॅलो मोगरा सोबत करतो का लग्न आवी? नको मला.
मोगरा बहीण आहे आव्याची, बहिणीबर लग्न करत नाही ते.
बहिणीबर लग्न असतं का? ये प्यार का नगमा है.
बघ तुझं जमलं नसलं तर तेवढं कॉन्टॅक्ट कर. रस प्यायला ये म्हणलं माय.
रस्ते म्हणलं माय, रस्ते म्हणलं माय.
अनिल मोगरा. काय लिहिलंय? C H O D U का एम एम बेटा राज. मराठीमध्ये कमेंट करा, मला इंग्लिश येत नाही.
जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी
अरे तुला कधी पाहिजे पोरगे?
आता मी इथं
कहानी.
कधी बघा भाऊ बहिणीनं,
झोपू का ग?
आओ
कधी बघा पोरगे.
इथं झोपू
नको जा तिकडं तुझ्या आई बापाकडे झोपायला.
नाही तर झोपणार आहे.
एकशे एकोणसाठ का एक एकशे एकोणसत्तर जण लाईव्ह आहे ती.
एकशे एकोणसत्तर लाईव्हला लाईक चोवीस असं का म्हणून करून राहिला तुम्ही? लाईक करा की पटापट.
गटर गटर आमुषाच्या शुभेच्छा गटरवाणी तोंडाच्या. एक असले बोलते ते फालतू लोक.
अरे ते कमेंटच वाचू नको रे, तू इग्नोर कर.
पण मोगराला कोबरा आहे मोठा लट आहे का?
चांगल्या कमेंट वाचायचे चांगल्या भावा बहिणींच्या. जे वाईट बोलतात त्यांना वाईट बोलू द्यायचं.
पण मोगराला कोबरा आहे मोठा लट.
असू दे कोबरा असू दे नाही तर कुबरी असू दे, काय घेणं देणं तरी.
तर मला तर अजून एवढं जसं नाही चालू केले म्हणल्यावर काय ना काय म्हणलं इथं ते म्हणतं येणारच आहे. जाऊ दे, त्यातलं मी इकडं करणार भाषण टाकायला.
भाषण ठोकायला, भाषण ठोकायला काय जर येणारच होते माहिती होतं आव्याला, तरी पण आव्याला लाईव्ह आलाय.
लाईव्ह आला या म्हणलं लय दिवस झालं म्हणलं नाही नव्हतं लाईव्ह गेलो, बघू म्हणलं जाऊन.
वाईट कमेंट कर करणारे एक एकच आहे फक्त.
ए बाडे, तिकडे जा झोपायला.
कोण आहे, कोण आहे सांगा मला बी. मला बी कळू द्या कोण आहे ती वाईट कमेंट करणार.
माझा असं मला इथं झोपू पण दिलं नव्हतं कवा. झोपू का?
हे प्यार का नगमा है. गुड नाईट योगिता. आता तिला झोपला लागली बाबा बहिणीनं बरं का.
Good night. ए, मला गोळ्या खायच्या ताव्या झोप लागली तर उठव बरं का गोळ्या खायला.
हा,
नाही तर सकाळला बेकार होईल माझं.
काय होईल?
डोकं हे दुखतं लय म्हणून माझं.
खाती मग.
एकशे बहात्तर जण लाईव्ह आहेत, एकशे बहात्तर जण.
मग गोळी खाते.
लाईक केला तर पंचवीस, लाईक केला तर पंचवीस. अजून लाईक करा, चला पटा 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 पटा. कमेंट करा, लाईक करा. अवी जा तुझा बोला नाही. अरे कोण आहे रे तू? काय गडो खाला लागला खवायला ग बस की. Lower C D C C D. मला काय इंग्लिश वाचा येत नाही, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मरा मराठीमध्ये बोला. एकशे एकशे साठ जण लाईव्ह आहेत, एकशे साठ साठ जण. लाख सत्तावीस लाख गेला तर लाख पटापटा करा, चला लवकर. मरे.
अव्या, झोप लागली बरं का.
हो. कुठे गेली तो? कुठं झोपले जाऊन बघ की. कुठे बी झोपत. आवे गाडी कुठे आहे? बाहेर लावले कुठ का? आता लावतो कुठं गाडी, कुठं लावता? त्याला पटा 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 चला लवकर लावला भाऊ बहिणीनं.
काय?
आता वाजून तेरा मिनिटं झालं, तेरा मिनिटं. चला पटा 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 पटा.
जा की तुला जेवायचं असतं, जेव पोरा, उठ.
चला भाऊ बहिणींनो, आता जेवतो. आका जेवून आली या. चला मग भेटू लाईव्हला पुढल्या.
माझ्या लाईव्हला मी लाईव्ह चालू करते आता.
बाय बाय. उद्या गप कामाला जा जायचं.
काम केल्याशिवाय पर्याय आहे का? बाय.